सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये एक पोलीस कर्मचारी एका झाडाच्या बुंध्यावर कुऱ्हाडीचे घाव घालत असताना दिसतो आणि त्यानंतर त्या झाडाच्या बुंध्यामधून थेट पाण्याचा फवारा येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता हा काही चमत्कार आहे का असं वाटायला लागतं, मात्र तो चमत्कार वगैरे काही नाही, ही निसर्गाची किमया आहे. हे झाड भारतासह इतर काही देशांमध्ये उगवते. भारतात त्याला ऐन असं नाव आहे, तर इंग्रजीमध्ये त्याला इंडियन लॉरियल असं नाव आहे. हे झाड आपल्या खोडामध्ये पाणी साठवून ठेवत असतं. ऐन हे झाड भारतात उगवणारं एक आयुर्वेदिक औषधी वृक्ष आहे. याचे मूळ स्थान भारताच्या दक्षिण व दक्षिण पूर्वोत्तर भागात आहे. तसेच हे झाड नेपाळ, बांगलादेश, म्यानमार, थायलंड, कंबोडिया व व्हिएतनाम येथेही आढळून येते. ऐनची उल्लेखनीय विशेषता अशी आहे की या प्रजातीतील काही सदस्य कोरड्या हंगामात पाणी साठवतात. भारतातील बांदीपूर राष्ट्रीय उद्यान येथे आयोजित केलेल्या सर्वेक्षणानुसार ही झाडे त्याच्या खोडाच्या अनुपातात एका विशिष्ट प्रमाणात पाणी साठवतात. त्याची वारंवारता व पाणी साठवण्याचे प्रमाण एका विशिष्ट परिस्थितीत वाढते. या जलसंग्रहणाची यंत्रणा आणि पारिस्थितिकीय महत्त्व अद्याप ज्ञात झालेली नाहीत. हा व्हिडिओ आंध्र प्रदेशच्या पोलिसांचा असून त्यांनी हे झाड जंगलामध्ये शोधून काढलं असल्याचं सोशल मीडियावर सांगितलं जात आहे.